नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आता कशी दिसती? आता बघा केस काळी केल्यात, म्हातारीची तरणी झाली. चला भावा बहिणीनो, निघाली कुठं मी? Birthday party, birthday birthday birthday. चला आज बड्डेला निघाली. तर मस्त पैकी असं तुम्हाला सांगती, गजरं फिजरं पण वळून ठेवलेलं आहे. तर आणि आज माझं नटण्याचं लय वांदा आहे, मी तर सांगितलेलं आहे तुम्हाला. नटणं आणि मला आमच्या दोन्हीचं जुळत नाही, नटण्याचं आणि माझं. तर मी तरी पण आज आहे ना बाहेर जायचंय बड्डेला म्हणून मी तुम्हाला सांगते, अपूर्वाला मेहंदी लावायला लावली. <laughs> मेहंदी मेहंदी लगा के रखना, डोली सजा के. हो का आता केस फिस ही केल्यात मस्तपैकी, फिनिशिंग फिनिशिंग काय केले नाही बरं का, नुसतं झुपऱ्या ही केले ते. बघू बघू, छान दिसतंय, छान दिसतंय. तर मेकअप कसा करावा तीच कळना, कारण की चाप आहेत का ग तसलं कटकटी. आरसा बी नव्हता, आता कपाटात कवा बघून इचरावं म्हणलं. चला चला आता उरकायची तयारी चालली सगळ्यांची. जम्परच शिवत होती बघा, जम्पराचं काम करू करू तोंड नाकात नळ आलं माझ्या. आणि ही केस असं निघायची म्हणलं ना मला लय कस तरी चिडचिड वाटती केसांची. हो का हे असं केस तर लय गळत्यात. मी शिवण्याला आहे ना केस टाकून द्यायला लावत असते. शिवण्या धर गा पूर्वा एवढी केस इथं घरात केस मी इचरतच नाही बरं का, धर पटकीन. तर आता मस्तपैकी अशी फ्रेश दिसायला लागली का. तसं तर आमच्या बहिणीला मी म्हणजे तुमची पूनमताई साडी नेसलेलीच आवडती, पण काय करणार, साडी नेसून नेसत नाही मी, दिवसभर आपला ही घालत असती काय झगा. चला आता चाललंय आवरायचं. ए तिथला चाप घे ग, तो तिथं चाप आहे बनाना चाप असा लावायचा, आता तोच लावणार आहे मी. तो तिथं आहे, तो तिथं आहे, तो तो दिसतोय मला त्या ढुकुल्यात. शिवण्या बी नटली दिवाळीला आणलेली कपडे फिपडे घालून. तर ही गजर तयार केलेला आहे तर मी आपल्या झाडाचं गजर, हे का आपल्या झाडाच्या फुलांचं गजर, गजरा हे झुमकावाला. आज गजरा फिजरा लावून नटणार आहे भावा बहिणींनो. वर्षा सहा महिन्यातला एकदा मेकअप. आपल्या झाडाच्या फुलांचं किती गजर झालं तुम्हाला दाखवते की.
हो का, हे आपल्या झाडाच्या फुलांचं गजर आहे. हो का, एक दोन तीन चार पाच सहा आणि ह्यो एक सात.
माझा बेल्ट हा ड्रेस.
थांबा दाखवते. ह्यो एक सात. ह्याचा जरा कलर वेगळा आहे ह्या फुलांचा, पण एवढं गजर लावू अयो कशी दिसन मी.
अय बाय मम्मी, तुझं आता सगळं लावून घेते का?
आपल्या झाडाची फुलं आहेत ही कुंद्याची. तर छान असं गजर झालेलं इथं. संक्रांतीला पण आहे ना मस्त असं गजर वळून लावायचं. बाहेर जा डोकशी इचरायला बरं का, काय म्हणते मी.
मी डोकं हिसकून बाहेर येऊन आले.
तर आता चाललेला आहे मेकअप मस्त असा. बड्डेला गेल्यावर तर तुम्हाला व्हिडिओ टाकीनच मी, जमलं तर. आमच्या आमच्या जावच्या पोराचा बड्डे म्हणजे आमच्या पुतण्याचा वाढदिवस आहे, पुतण्याचा. गेलं तर टाकीनच मी वाढदिवसाला. जर गेली आपलं टाकला तर टाकीन, नक्की नाही सांगू शकत. तुम्हाला माहित आहे मी काही एवढं नक्की नाही काम करत. बट काढते की उलशिक देख ना दिसत जणू बटा काढल्यावर मग दे काढते उलशिक बट. हाणली पुढच्या पुढच्या डामक्यालाच हाणले ती या काय म्हणते ती पुढ <laughs> मेहंदी मेहंदी लय मेहंदीच्या पुड्यांना पैसा कुठं नसावं, त्याला काय आठ दिवस राहतंय की होतंय पांढरं. हो का बाया लयच निघाली का काय बट मोर. थांबा ही बी गुतवून टाकते, हे जर माझं वाकडं येईल परत.
तर साधा सुधाच आहे मेकअप बरं का आपला. गावाकडचा मेकअप म्हणजे कसा असतो, लय हाय पाय नसतो आपलं, साधं सुध साधं सुध राहणीमान गावाकडचं. तरी कवा कवा बघती बरं का फॅशन करायला, पण मला जीवाला पटत नाही माझ्या, उगाच ती वांगाळवाणी दिसत मला. पिया तू गजरा लावणार आहे का? आ का ग?
मला लाव ना, मला लावायची.
हो तू यो लाव, मोठा लाव, लाव ना, लय मोठा नको लावू तू सर, एवढा मोठा काय करायचंय
मी ओखी लावणार आहे. का तुला इतके गजरे वय
मग?
आणि आम्हाला मला दोन.
अगं सहा गजरा आहेत, पिया तर लावणार नाही, ह्यातलं चार तर मीच लावती हाय का नाही? असं इकडून दोन आणि इकडून दोन सोडते, म्हणजे गोड पण दिसते ना. हा छान दिसते ते.
मी असं लावू का मग?
हा
हे असं चांगलं दिसतंय का ग?
कुठं गेली पिन? पिन आहे ना पिन, गजरा लावायला पिनत गुंतवून लावती.
मी पण नाही लावणार गजरा.
नाही लावणार? नको लावू मग, चल फुल फुट. मी लावते की, तुम्ही नका लावू. माझा वर्ष सहा महिन्यातला एकतर मेकअप आहे. होय भाऊ बहिणींनो, हो का?
मला गजरा लावायचंच मन व्हायला.
नाही होत ना, नाही होत. काय कसं दिसतंय का अपूर्वा?
हम्म.
हा
चांगलं दिसतंय.
कशी दिसते भाऊ बहिणींनो? हो का गजरा लावल्या तर दिसते का वाट?
मी कशी दिसते?
पावडर आहे का ग शिवानी? दे ग उलसा का असला तर दे ग.
ओके.
येड्या वाकडा मेकअप हाया कावाच्या काळीचा.
चाप आहे का नाही ग?
कशाच आपण फीप
अगं मी मागाशी तिथं ह्याच्यात नाही टाकलं होतं तुझ्या.
झाला आता हो का आपला मेकअप. चला मेकअप झालेला आहे माझा, आता तयारी चालली हो का. पावडर टिकल्याच्या डबीत आणलेला डिझाईनची एखादी टिकली फिकली आहे का? होय
नाही.
हो का? ह्या बर्थडे बॉय आहे, ह्यो बर्थडे बॉय आहे. इकडे रे, हे का ही ह्याचा वाढदिवस आहे. तर सगळ्यांनी भाऊ बहिणींनी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या. हा हे काय ह्याचा पुतण्या आहे, पुतण्या, जावाचा मुलगा. हा काय निघालोय आता वाढदिवसाला. सिंदूरची बाटली आण ग. झाली का रे तयारी? होय रे
त्यांचं उरकाय चाललंय.
अरे तयार झाली का?
बघू ग. आण ग शिवण्या सिंदूर आण.
आणते आणते.
छान दिसतंय का सांगा, कशी दिसते?
एकदम ब्युटीफुल.
ब्युटिफुल. हम्म बघा शिवण्या तर म्हणते ब्युटिफुल. अगं आण लवकर.
किती
काय पिलू जाय.
कशाची डिझाईनची टिकली न फिकली गावती, आपली लावती साधी सिंपल टिकली. बघू सक्रातीला आणलं तर आणेन एखादं पाकिट डिझाईनच्या टिकल्याच.
मला टिकली लावायची
बघू तिकडे अलीकडे.
बाकी.
हम्म
काय खेळू?
तर अशा पद्धतीनं केलेला आहे मेकअप. कसा वाटतोय सांगा. बघा आपला साधा आणि सिंपल.
फक्त गजर लावल्या तया, नाहीतर रोजच्या पद्धतीनेच केलाय मेकअप. तर कसा दिसतोय?
अगं
ही दोघं बी इथंच बसल्या ती, ही काय घेतल्याशिवाय जाणार नाही तर. हा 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 गेल्याशिवाय आहे ना बर्थडे बॉय काय बसणार नाही केक कापायला, हाय का नाही?
हा.
हा चला जावं लागल भाऊ बहिणीनं, उरकायचं झालंय आता. अपूर्वाचा असा मेकअप झाला बघू.
बया काय झालं?
लाव ना याडमट्यामध्ये काय करते?
हकमी.
हा शिवण्याचा असा झाला
ओ.
बघू बघू महाग लाव ना दोन्ही पण ती गजर, ती ती पोरगी नाही लावायचा म्हणते, असं माझ्यासारखं लाव. आम्ही लावलं बाया गजर फिजर, एक तर एवढी झाडाला एवढी फुलं येतात तरी गजर लावना गजर करना, काय दिवसभर परपंचा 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 करू करू तोंडाला फेस आला, कधी नटाईवर लक्ष नाही ना कधी तुम्हाला सांगती स्वतःकडे दे लक्ष द्यायला टाइम नाही, निस्ता परपंचा परपंचा परपंचा. एक एक दिवस असं वाटतं नसतं लग्न केलं तरी बरं झालं असतं. परपंचा परपंचा करून नाकात नळ आलं. सगळी तयारी झाली का रे? सगळी तयारी झाली मग?
नाही. ती केक आणून ठेवलाय, फुगं फुगवायचे आणि ती साडी एक लावायची लागली.
हम्म फुग नाही फुगावं लागत
नाही, कशाला मेकअप फुटताय. माझी वाट बघत आहे.
असं ना. चला चला राहिलंय थोडं. आणि तस बघू मागून कसं दिसत. हा छान.
जीन्स पॅन्टवर पण गजरा असतात का?
हा मग त्याला काय झालं? लावायचं, आम्ही गावठी लोक आहेत, त्याला काय झालं? गावठ्या लोकांना सगळं चालतं. चला बाय बाय.